तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेलो आहे आता जेजुरीमध्ये. तर मित्रांनो, आता जेजुरीच्या दर्शनाला चालू खंडेरायाच्या. तर आता आम्ही चालू केलं आहे गड चढणं. तर चला, तुम्हाला जेजुरी गड कसा आहे दाखवतो आणि कसं चढायचं ते दाखवतो मी आता.
हा रे.
एवढ्या नऊशे पायऱ्या, नऊ लाख पायरी.
नऊ लाख पायरी,
हो,
नऊ लाख पायरी का नऊशे पायरी?
नऊ लाख
नऊ लाख पायरी कशा चढणं होईल
असं यांचं म्हणणं आहे.
अरे एक पायरी तर दहा हजार गुण आहे.
काय?
नऊ नऊशे पायऱ्या आहे.
हम्म.
नऊ लाख म्हणजे झाला.
तर मित्रांनो, आपल्याला जायचं आहे नऊशे पायऱ्या चढून वर जायचं आहे.
स्टेप बाय स्टेप पायरी होती वाटतं या.
तर तुम्हाला पायऱ्या दाखवतो मी कशात.
अरे पोट भरून खायचंय.
हां,
तरी आमचे
अंतरदार म्हणते वरती जाऊन खाली लवकर या म्हणे, तुम्हाला भूक लागल.
आमचे दोन टकले
तर मित्रांनो, अशा प्रकारे पायऱ्या आहे आणि वर जायचं आपल्याला त्या तिथं
हो.
झेंड्याजवळ
ते झेंड्यापाशी जायचं आहे. आणि अशा पायऱ्या चढत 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 वर जायचं आहे. आता हे पळते ना, यांची माझ्या बागा कशी राहते.
हो नका पाच तर मग चालणार नाही. हो नका पाच मिनिटं.
तर मित्रांनो, आत्ता दम लागला,
चाळीस मिनिटं यंग पोरगं जाऊन येतं.
अजून वर जायचंय.
मग मी पंधरा मिनिटं जाऊन येईल, कारण मी सुपरमॅन आहे.
ओके.
हा?
हा
चाळीस मिनिटात यंग पोरं जाऊन येतात म्हणलं.
यंग ना,
हा, आपण डायरेक्ट सुपरमॅन आहे, पंधरा मिनिटात जाऊ.
बस बस बस,
पैसे काय. आणि येताना लोटांगण घ्यायचं खाली, उतरायचं काम नाही.
नाही नाही,
तिथे पडलो का डायरेक्ट लोटांगण घ्यायचं खाली.
पायऱ्या उतरायच्याच नाही, डायरेक्ट ते लोटांगण घ्यायचं, सरळ खाली यायचं.
हाय स्पीड, सुपरमॅन स्पीड.
अरे वा.
तिथं बैठकीला बनवलेलं आहे.
जे
आणि पहिले बसून घेतो थोडं, तुम्ही चला पुढे.
जेजुरी गडावर जाऊ, देव मल्हारीला पाहू, आपण दोघ जोडी जोडीने बेल भंडारा वाहू, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
एक मिनिट ए.
चला, सगळे मला भांडे बाटले अरे हुशार आहे माणूस नाही.
तर मित्रांनो, अहो ते चढ इथपर्यंत दिवस थकवा लागला, अहो तर लय वर जायचंय.
आमच्या मित्रांनी पाण्याची बाटली घेतली आमच्यासाठी.
अरे पाणी कोणी घेतलं?
शेळके माऊली.
हा वा वा, अरे कस काय?
हा हो
अरे खंडेराया पावला काय? हा,
अरे आयडिया असं पाणी गेला तुला नाही गेला.
हा,
अरे खंडोबानं काय डोक्यात प्रकाश टाकला काय?
खंडबंड डोक्यात प्रकार टाकलाय म्हणून त्याला पुण्य करायला शिकलोय.
हा
मी जावं मला माहिती ना पाणी लागलं.
आमच्यात एक शेळके माऊली आहे ज्यांचं शरीर हत्तीसारखं आहे.
हा हत्ती बा, हत्ती सारख्या बैलासारखे बैला.
आणि तो अरे हत्ती चांगला आहे, बैल थोडी म्हणलो. आणि ताकद त्याच्याकडे बारा हेल्याची आहे. त्या आम्हाला म्हणतो तुम्ही बरं एका किक मध्ये संभाजीनगर पाठवतो म्हणते. ओके.
तर मित्रांनो, गळाले आता सगळे, अजून अर्धा बिनी चढले.
टाकायला लागले.
धापा टाकायला लागला, श्वास फुलायला लागला आता. पण बाबा
आता जुने पाहिजे.
हा आणि म्हणते चप्पल नका घेऊ.
कुठंतरी बसा थोडा.
अरे का मारताय का बिना चपलीचं?
काय
हे म्हणते ते खराब सांगायचं आता पुढं नवीन पायरी इथपर्यंत ये.
हा मग
तिकडे खडे किती लुटणार आहे?
काम चालू आहे वाटतं.
बाहेरच काम चालू आहे वाटतं अजून.
हा
रोपे पण आहे वाटतं.
हा? त्या रुटले पण होते ना.
तर मित्रांनो आपण चाललेलो आता जुन्या गडवरती, खंडोबाचं जुना गड, जेजुरीचा जुना गड.
हळू करा, हळू हळू राजा, हळू फडका, हळू हळू.
दमाना दमाना दमाना.
त्यांना त्यांना लय माहिती ना, ब्रेक बिल मारते ते पटकन. त्याच्यामध्ये हात धरा नंतर बारा
जेजुरीला आपण जुन्या गडावर चाललोय आता.
हा हा
माझा बाबा कसा गड त्यो बरा होता, यो बरा आहे.
माझा विचार होता, मी खाली थांबला असतो, पुरला असतो.
हा मग इच्छा झाली ते काय थांबायची.
हा पाय गाडी आहे इकडं. हे जुन्या पायऱ्या हे नवीन पायऱ्या.
हा तर मित्रांनो अजून आपण अर्ध्या रस्त्यातच आहे आणि अर्ध्या रस्त्यातच हे आले, तर पुढं कसं व्हायचं?
तर आम्ही धापा टाकत का महिना वर जाणार, खंडोबाचं दर्शन घेणार.
जाणार घेणार.
हा
हा
एक वर्ष झालं मी रायगडला चाललो होतो.
आमचा एक टकलो थकला, एक टकलो इकडं उभा राहिला.
त्याच्यानंतर मी थकलो का? मी उभा आहे ना, थकले तुम्ही.
काय वाटतं, बरं वाटतं का?
हा एक नंबर, एक नंबर.
हा
आणि मी पाण्याच्या अर्धी बाटली आटली, इतकं पाणी.
तर मित्रांनो या गडावर जाऊन आलो आम्ही. हे बघा हे गड <clears throat> Martand भैरवाचा गड आहे हा एक, इकडनं जाऊन आलो. आता परत हा जुना गड आहे आपला, सॉरी नवीन गड आहे.
ते एक नवीन माझ्या मदत सर तिथून खाली उतरली आणि आपण इकडे चढणार आहे.
आणि आता आम्ही जुन्या गडावर चाललोय
तिथून पाठीमागून, हा आपल्या वरून आपण पाहिलं ते
चल.
खंडोबाच्या.
हा हा हा
ते खाली उतरली.
काय ते
काय तरी येते तिकडे.
हा
हा इथून वाट रस्ता आहे ना काय?
काय आला? हा जुनं ते नाही, आपण अर्ध्या रस्त्यात उतरलो ते.
वरून आहे का इकडून आहे असं?
अरे नाही ना,
तिथून चढताना असं वाटतंय ना.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, आता आम्ही अर्ध्या रस्त्यात आलेलो आहे.
हा वरून येत नाही काहीच नाही.
हा
हा, या टाकलं सांगा आमच्या.
तर मित्रांनो लय जड चाललंय चढणं.
समजलं काय महाराजांच्या बरोबर आहे.
अरे वा, हे टाकल्याला घाम फुटलाय.
माझ्या टाकल्यावरती पूर्ण हळद आहे.
हा बोललो शर्ट आहे की शर्ट, हे शर्ट आहे का?
हा हा हा
ते शर्ट मळून मळून जाते भाई घामाला. बरं झालं जॅकेट आणलं नाही अजून.
खरंच मित्रांनो त्या गडापेक्षा हा गड हाड वाटला जास्त.
एक लाख पाहिजे ते. एक लाख.
त्या गड सोपा नाही आहे, गड गड चढणं काही सोपं नाही मित्रांनो.
या गाडीत जाऊन झोपणार आहे सगळे. मग पाय आता दुखा लागले. सोनल मामा नसतं चाललं इकडे. हे परदेशी. तर मित्रांनो, या दोन्ही गाड्याची थोडी आपल्याला आमचे सहकारी मित्र आहेत, ते आपल्याला गाड्याची थोडी माहिती देतील.
म्हाळसा म्हाळसा तिथं त्याकडे
या गडाबद्दल थोडं काहीतरी सांगतील आपल्याला, कारण ग- गडाची माहिती आपल्याला पण नाही आहे.
नाही भानू तिकडे.
तर आपण अं, त्यांच्या तोंडून ऐकू थोडी माहिती काय गडाची.
बानू इथं राहत होते.
तर मित्रांनो, हे आमचे सहकारी मित्र आहेत. तर मित्रांनो, आपण पहिले जुन्या गाड्याची माहिती विचारून घेऊ, नंतर आपण न- नंतर मग नवीन गाड्याची माहिती विचारून घेऊ. तर अं, <clears throat> या जुन्या गाडीवर कोणते कोण कोण राहत होतं?
या गडावर देव राहत होते आणि म्हाळसा राहत होते.
अजून? हां, आणि
त्याच्यानंतर मग देवाना चाकरी केली.
हां.
त्याच्यानंतर अं, बानू संघ देवाने लग्न केलं.
हां.
त्याच्यानंतर मग देव त्यांच्या दोघी जमायला नाही लागला तर देवाने खाली नवागड बांधला.
अच्छा.
नवागड बांधला, मग बानू तिथं राहायला लागली, म्हाळसा इकडे राहायला लागली.
तर मित्रांनो, दे देवाचं म्हणजे देवाना दोन बायका होत्या. <clears throat> दोन बायका संग काही देवाचा जमाना नाही.
ते येळकोट येळकोट जय मल्हारी.
कोणते?
तो धनगरवाड्यात घुसला, इथं धनगरवाडा होता पहिला.
अच्छा, खाली धनगरवाडा होता का? तर मित्रांनो, जमाना करीत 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 आता वर आलेलो आहे. हा, कपडे सुद्धा वल्ले झाले आमचे आता. कसं काय ना, गडापर्यंत आलो. तर तुम्हाला गड गड दाखवतो मी आता. तर मित्रांनो, हे बघा, गडापर्यंत आलेलो आहे आपण आता. कसं काय ना, दमा दमाना दमा दमाना चालत चालत चालत, अरे बाप, गडावर येऊन पोहोचले आपण. तर अजून वर जायचं वाटतं तिकडे. तर महाराज, तर मित्रांनो, आपल्याला अजून वर जायचं वाटतं. हॅलो बाबा, नसतं आलो पुरला असतं.
होय, काय गोष्ट आहे?
हा, मग विचार झालता, म्हणलं थांबून जाऊ खाली, पण म्हणलं जाऊन द्या, काही पाहायला नाही, चला पाहून घ्या एकदाच.
पाण्यामध्ये आपली वाट लागली ना.
हा ना.
खोल दिसते एकदम खड्डा. अरे या माणसाला.
हे आमचे मित्र कलापुरे जिंदगीत कधीही पै पै चालले नाही, पण देवाला आल्यामुळे ते कमीत कमी आता लोक आठशे पायऱ्या पायऱ्या चढलेल्या आहे. अजून दोनशे पायऱ्या बाकी आहे, पण वाटत नाही वर जातील म्हणून. नाही गेले तर काय अडचण नाही, आम्ही त्यांना उचलून घेऊन जाऊ.
तर मित्रांनो, हे बानुबाईचं मंदिर आहे. ज्यावेळेस खंडेराय आणि बानुबाई लग्न करून आलते, त्यावेळेस म्हाळसाबाईनी बानुबाईला आणि खंडेरायाला इथं थांबून ठेवलं होतं. गडावर काही येऊन दिलं नव्हतं.
बानुबाई आणि खंडेरायाला म्हाळसाबाईंना गडावर काही येऊन दिलं नव्हतं, इथंच थांबून ठेवलं होतं. ते हे बानुबाईचं मंदिर आहे, इथंच बानुबाईला काही गडावर जागा दिली नाही, त्यामुळे बानुबाईला म्हाळसाबाईनं इथंच थांबायचं सांगितलं होतं. तर बानुबाईला इथंच थांबून ठेवलेलं होतं. तर हे मंदिर आहे बानुबाईचं, बघू शकता. बघा हे असं प्रकारे मंदिर आहे आणि बानुबाईची मूर्ती आहे. तर मित्रांनो आपण आता बानुबाईचं दर्शन घेऊन वर खंडेरायाच्या दर्शनाकडे चाललेलो आहे जुन्या गडाकडं. खाली बानुबाईचं मंदिर आहे, ते तुम्हाला दाखवलं मी. तर आपण आता चाललो आहे खंडेरायाचं दर्शन घ्यायला जुन्या गडावरती. तर चला खंडेरायाचं दर्शन घेऊन येऊ. बाहेर चालू चालू थकलो आता, लय थकलो आता. आयुष्यात एवढं काही चालू नसतं, पहिली वेळेस चाललो आहे. तर चला मित्रांनो तुम्हाला खंडेरायाचं मंदिर दाखवतो मी. तर मित्रांनो आपण जुन्या जुन्या गडावर पोहोचलो आता जेजुरीले. बघू आता जुना गड कसा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे मंदिर आहे जेजुरीगड पार्वती शिवलिंगकार लोकी. तर बघा मित्रांनो आपण आता जेजुरीला आलेलो आहे गडावरती. हे जुना गड आहे, आपण सध्या जुन्या गडावर आहे जेजुरीला. चला मित्रांनो आपण आता दर्शन घेऊ खंडेरायाचं. मोबाईल येऊन देते नाही आम्ही आतमध्ये. तर मित्रांनो आपण खंडेरायाचं दर्शन घेऊन आता बाहेर निघतोय.
तर मित्रांनो तर मित्रांनो आपलं दर्शन झालेलं आहे आता. खंडेरायाचं दर्शन घेऊन आपण मंदिराच्या बाहेर येतोय. तर अशा प्रकारे हा जुना गड आहे जेजुरीचा. तर चालून चालून थकलेले सगळे, आता निवांत बसले.
देवाजवळ बसावं म्हणलं,
कपडेवाले झाले का?
देवाजवळ बसा लागतं.
तर मित्रांनो गड चढणं काही सोपं नाही आहे,
देव म्हणतो तुम्ही आले आमच्या घरी बसले नाही चालले.
झालं तो
लय वर गड आहे. तर चला मित्रांनो आपण जेजुरीचं दर्शन झालेलं आहे. तर चला आता खाली जाऊ.
जय शिव मल्हार.
या मला घोडे उड्डाण म्हणजे घोडे उडत होते का इथून?
इथून घोडे उडवते त्या तुझ्या किल्ल्यावर जात असते ना.
तर मित्रांनो आपण जेजुरीला जुन्या गडावर आहे, दर्शन घेऊन आपण आता निघलेलो आहे. खाली जायचं आहे, तिकडं काय काय ते बघू आपण. हे कोणत्या देवाचं आहे? हा
बरोबर.
स्वामी समर्थ आहे का? हा ना, स्वामी समर्थच आहे ना.
दादा इथं दर्शन दर्शन करून घ्या इथं.
तर बघू आपण आता अजून काय काय इकडं.
देव
महादेव मंदिर बी आहे का? पंचलिंग महादेव मंदिर आहे. ए शेळके तसं नाही सांगा लागत, दोन्ही तिकडे बोटं ठेवून सांग. तर मित्रांनो महादेवाच्या मंदिरात आलेले. कोणता महादेव? पंचलिंग महादेव. महादेव महादेव. किती आवाज म्हणतो याच्यात. महादेव जय मल्हार, जय मल्हार. असं तर
उलट जात असते का?
असं आहे
अरे ते ओलांडू नका ना पाणी.
बस इकडून आणि इकडून.
रिटर्न वापस या आता.
हर हर
महादेव.
महादेव. महादेव पाणी जातं का त्याला कधी दवडून यायचं म्हणजे लक्ष
आपण पूर्ण राऊंड मारले ना त्याच्यामुळे.
पूर्ण राऊंड नसते माझ्या महादेवच्या.
तर मित्रांनो, आपण महादेवाचं दर्शन घेतलं आहे. पंचलिंग महादेव आहे.
नाही.
मग?
राऊंड कसं काय मारते? राऊंड जागाच नाही इथं मारायला. तुम्ही मग लक्ष करा ना चांगलं. असं टाईप असं.
पंचलिंग महादेव. तर आपण त्याचं दर्शन घेतलेलं आहे आता. तर चला मित्रांनो, आपण आता खाली जाऊ.
देवाच्या असं जे पाणी आहे का त्याच्यावर.